आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एकतीस तारखेपर्यंत काही महत्त्वाचे कामे पूर्ण करावी लागतील, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि त्याशिवाय दंड देखील भरावा लागू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आर्थिक म्हणजेच पैशासंबंधित व्यवहारांच्या दृष्टीने एकतीस मार्च अर्थात मार्च एंड लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असते. येत्या एकतीस तारखेपूर्वी काही महत्त्वाची कामे प्रत्येकाने पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण एकतीस मार्च नंतर त्या कामांची मुदत संपणार आहे. मुदतीपूर्वी हे काम पूर्ण न केल्यास तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होईल. त्याआधी देशातील सर्व बँका व आर्थिक संस्था अंतिम टप्प्यातील हिशोबास लागल्या आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अर्थात आरबीआयच्या आदेशानुसार देशातील सर्व बँका आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच येत्या रविवारी एकतीस मार्च रोजी देखील सुरू राहतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या संदर्भात एक परिपत्रक देखील जारी केले आहे. तुम्हाला एकतीस मार्च पूर्वी हे महत्त्वाचे काम करून घ्यावे लागेल, अन्यथा मोठे नुकसान देखील होऊ शकते. पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजेच पीपीएफ, सुकन्या समृद्धी योजना एस एस वाय आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजेच एन पी एस योजनेच्या गुंतवणूकदारांनी म्हणजेच खातेदारांनी आपली खाती सक्रिय ठेवण्यासाठी म्हणजे चालू ठेवण्यासाठी प्रत्येक आर्थिक वर्षात म्हणजेच एकतीस मार्च पर्यंत किमान रक्कम आपल्या खात्यात जमा करावी लागते. ही किमान वार्षिक रक्कम जमा न केल्यास त्या खातेदाराचे खाते बंद केले जाऊ शकते, म्हणजेच खाते गोठवले देखील जाऊ शकते आणि दंड देखील आकारला जाऊ शकतो. त्यामुळे वरील बचत योजनेत दंड टाळण्यासाठी येत्या रविवार एकतीस तारखेपर्यंत किमान रक्कम खात्यात जमा करावी लागेल, म्हणजेच खात्यात ठेवावी लागेल. एस एस वाय सुकन्या समृद्धी योजनेमध्ये प्रत्येक आर्थिक वर्षात किमान दोनशे पन्नास रुपये ठेवणे आवश्यक आहे. पीपीएफ खात्यात प्रत्येक आर्थिक वर्षात पाचशे रुपये जमा करणे गरजेचे आहे. तर एन पी एस म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या खातेदारांना एन पी एस खात्यात किमान म्हणजे कमीत कमी एक हजार रुपये जमा करणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर खाते फ्रीज केले जाऊ शकते. याशिवाय नॉमिनी अपडेट करणे हा नो your customer म्हणजेच के वाय सी चा एक भाग आहे. तुम्ही तुमची बँक खाती, शेअर्स, पीपीएफ खाते आणि इतर ठिकाणी नॉमिनी अपडेट केले नसेल तर येत्या एकतीस तारखेपूर्वी हे काम करून घ्या. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सेबीने डीमॅट खात्यातील नॉमिनी अपडेट करण्याची मुदत वाढवली आहे. आता तुम्हाला डीमॅट खात्यातील नॉमिनी अपडेट करण्यासाठी तीस जून दोन हजार चोवीस पर्यंतची तारीख दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.